तर दहा वाजून गेलेले आहेत. आमची झोपण्याची तयारी चालू आहे आणि आम्ही झोपलेलोही आहे. असं मधीच असं पसरून झोपला, दुसऱ्याने झोपायचं असं उशी घेऊन आणि डोक्याखाली. वार वा, माझीच उशी आहे ती. उठते नाही सोंड. Hello guys, good morning, welcome to my new vlog. बा माकड तोंडी पळून जाण्याच्या बेतावर आहे म्हणून असं थांबला बा. कसा थांबला बघितला, इथनं असंच घेणार आणि जो इथनं टर्न मारणार ना गडी, जो तिकडं त्या घराकडे जाणार. ओ ओ ओ बरं जाऊ दे, पळू दे, आज पळू दे, तुला सांगतो मग. तू पळ जास, तू उद्यापासून बांधलास तुला मग. इथं तास खाते नाही घातलं म्हणून. मस्त बी सूर्य आलेला आहे. आज सात वाजून गेलेले आहेत आणि माझी आंघोळी पण झालेली आहे. तर काय नेहमीप्रमाणे चाललेलं आहे आणि विशेष म्हणजे आज आंघोळी करून आलो आहे साहेबांना फिरवायला. साहेब तोपर्यंत झोपलेले, आज झोप यायला लागलेले, खतरनाकवाली झोप. काल जवळजवळ तासभर उशीरच लागला झोपायला. मस्त बी बाहेर ब्लॉकवर बसलेलो, बैला जाचाला मस्त बी बसलेलो, एन्जॉयच. तू पळ, तुला सांगतो. हां, मस्त बी बसलेलो बाहेर निवांत नित्रास, मम्मी मी पप्पा. काय करतोय घरी? चला चल, मुंग्याला मारतोय नाकाना माकड तोंडी. चला जाऊया, कडक ऊन पडायला लागले. मला दुट्टीला जायचं पक्या, इथं बसायला नाही तुझ्यासारखं, परत झोपायचं नाही सोप्यावर जाऊन. चल पटकन, टाइमपास करू नकोस, चल लवकर पटकन. तो टाइमपासले असतोय. हो बघ बघ, परत चालला तिकडं बघा. चला आता आला घेतो आणि जाऊ. कुठं आवाज झाला नाही की लगेच पुढंच. हो का, खंजाळता येते का लदे घ्या, चार फूट लांब असल्यामुळे खंजाळता येत नाही. <laughs> हे अवघड आहे. चला, चार फूट लांब असल्यामुळं पाय पोचत नाही त्याचा मागणं. फिरला बाबा. चला जाऊ आता वापस घरी. गवत खाल्लं काळ्यानं, बघतो ना इकडं तिकडं. साहेब यायला लागलेले आहेत अशा तऱ्हेने आम्ही हलकावत आहे. ऊन आणि खाली धूप कॉम्बिनेशन बघितलं कसलं आहे, खतरनाक आहे. आणि वरनं उकडते, घाम आत्ताच यायला लागलाय.
जे घाम आहे चेहऱ्यावर दिसलच, एवढं उकडते. दुकानात गेलं तर नुसते धारात लागतात घामाच्या. साहेब यायला आलेले आहेत, चालत चालत व्यायाम करून आम्हाला थोडं हलकं होऊ द्या म्हणते, मगच पुढचा विचार करू. चला आता आता अशा तऱ्हेने मम्मीचा स्वयंपाक झालेला आहे, डबा भरलेला आहे. आहे का? बर, साहेब इथं पसरलेले आहेत मस्तपैकी, ठिंगिंग ठिंगिंग पसरू द्या. आपण जाऊ आता आपल्या ड्युटीला. काय जर आता जवळजवळ वाजल्यात सव्वा बारा आणि सव्वा बारा वाजल्यात माल तर आलेला आहे, बघू शकता. आता हे व्यवस्थित लावूया म्हणजे आपलं टेन्शन नाही. आता पटापटा लावून घेऊ. हे थंड करायला ठेवूया स्प्राईट आणि मँगो ज्यूस, आणि उपवासाचं थोडं मटेरियल आलेलं आहे ते लावू व्यवस्थित आणि मग तुम्हाला भेटू गाईज. डायरेक्ट आता संध्याकाळी घरी गेल्यावर भेटू. इथं खारी आणि टोस्ट आहेच, हे पण लावायचं आहे, लाव आणि मग भेटू. तर तुम्ही विचार करू शकता मम्मीच्या हाताखाली किती माणसं कामं करायला लागतात. पप्पा तिथं गवार साफ करायला लागल्यात, इथं मी चपात्या भाजतोय आणि मम्मीचं असं.
जरा खरं वागाय शिक.
खरंच आता खरंच सांगतो, हे बघा खरं वागायला शिक म्हणते.
दोन चपात्या भाजायला आला.
दोन चपात्या <laughs> हे बघा पप्पा सांगतील की किती चपात्या भाजल्या, सांगा किती आहेत. हा काय गावले का नाही इथंच.
हम्म.
चला भाजू चपात्या, कारण मम्मी कधी मान्य करणार नाही की काम करते म्हणून.
हम्म.
पप ते पप्पांना पटते सगळे आमची आमची काम करून गेलेलं आहे.
सकाळी केडा उठून हे करून
मग हे बघा खरं कधी बोलणार नाही होती.
हरभरा.
चला काळू काय करतोस तू? हा चला मम्मीची साफसफाई चालू आहे एकदम. जे घाला पाला घाण पाला पाला पाचोळा पडलेला आहे ते. पप्पा का बसले असं?
पाणी चालू केलंय मी.
बर, पाणी भरतात पप्पा टँकीमध्ये. आणि मम्मीची जोरदार साफसफाई चालू आहे. आणि तुझं काय लाल परी, आमची लाल परी, हम्म खरं जायचं होय म्हणते. चला हाला फिरवून आणतो काळूला आमच्या. तर चला चाय पिऊया आणि फ्रेश होऊया, समजलं का? तर काय आता पाच वाजलेले दुपारच्या, बघू शकता वातावरण तर एकदम कसं वेगळंच झालेलं आहे. धड पावसात नाही, धड ऊन पण नाही काय. मॅडम इथं बाहेर काहीतरी निगराणी चालू आहे आणि इथनं ह्यांची निगराणी चालू आहे. निवांत पसरलेला आहे, इकडं तिकडं बघतोय. हे बघा. चला थोडं काम करतो, मग बघायला फिरवायला येऊया.
चहा प्यायला ये पवन.
चला पिऊ चाय गरमागरम. तर दहा वाजून गेलेले आहेत. आमची झोपण्याची तयारी चालू आहे आणि आम्ही झोपलेलोही आहे. असं मधीच असं पसरून झोपला, दुसऱ्यानं झोपायचं कसं येईल. उशी घेऊन आणि डोक्याखाली वार वा, माझीच उशी आहे ती. उठते नाही सोंड,
आता उठत नसतो, बसोशी झोपलाय तर चांगला. बघतोय तुला तबा.
डोळं उघडला बाबा, गरगरीत झोप लागलेली आहे त्याला पण. मग त्यातनं उशी मिळाल्यानंतर मग तर विचारू नका. चला आपण पण झोपूया, फ्रेश होऊ झोपून. चला साहेब, साहेब का उठायला पेतात नाही हे साहेब, असं हळू जावं नाही तोडं चाललेला, मग तो कचलेल आपल्याला. <laughs> दुसरं काय करणार. उशी मिळाली भारी वाटते ना बघे,
तिथं टाकी मग नाव तिथं टाकी त्याचं ते
मस्त गार हवा, अंधारात रात्री गार हवा सुटलेली आहे.
उसुशी घेतल्यावर तिथं टाकायची.
बर तिकडं केलं बघ, तिथनंच तिथनंच बघा, दुसरं काय करू ना.
चबा
उठ चल ये,
झोपू दे घेऊ उसुशी.
ओसोशी झोपते म्हणा नाही मी प ये इकडे ये,
देऊ नको तुझी उसुशी. तू उठण्यासाठी बघ्या तशी करते तुला उसुशी.
चल ये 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 बाळा, चल ये.
उसुशी उठण्यासाठी. ना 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 नो नो
बंगिंग शेंगिंग तिथनं क्यों बंगिंग, इधर आ गई शेंगिंग.
नहीं नहीं मैं नहीं आ सकता, नहीं मैं आ सकता, नो पिल्लू बाहर.
बागू पिल्लू, माझं पिल्लू, माझं पिल्लू म्हणल्यावर येते बघ. काळा टकनिया सकनी असतो सकनी. बा चला झोपू आता. ते नीट कर ग, बघ्यानेच कटले तुझ्यामुळं. चल माझं शुक शुक शुक. चला चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तत्तले बाय गाईज.